प्रतिबिंब जनमानसांचे.
भिंगारमध्ये एसटी बस नाल्यात, सुदैवानं मोठा अनर्थ टळला. Ahilyanagar शहरातील भिंगार परिसरात आज दुपारी चार वाजण्याच्या सुमारास एक मोठा अपघात घडला आहे. एसटी महामंडळाची लालपरी बस चालकाचा ताबा सुटल्यानं थेट भिंगार कॅन्टोन्मेंट शाळेजवळील नाल्यात जाऊन धडकली. या अपघातामुळे परिसरात काही काळ गोंधळ उडाला होता. मात्र सुदैवाने बसमधील सर्व प्रवासी सुखरूप असल्यानं मोठी जीवितहानी टळली. सदर बस अहिल्यानगरकडून पाथर्डीकडे जात होती. भिंगार अर्बन बँकेच्या समोरून जात असताना अचानक चालकाचा ताबा सुटला आणि बस नाल्यामध्ये घुसली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, वाहतूक पोलीस आणि आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झाले. अपघात होताच परिसरातील नागरिकांनी तत्काळ मदतीसाठी धाव घेतली. प्रवाशांना तातडीने बसमधून बाहेर काढण्यात आले. एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी देखील घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. बस क्रेनच्या सहाय्यानं बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सुरुवातीच्या अंदाजानुसार चालकाचा ताबा सुटल्यानं हा अपघात घडल्याचं सांगितलं जात आहे. मात्र नेमकं कारण समजण्यासाठी अधिकृत तपास सुरू आहे. बसचे ब्रेक फेल झाले होते का की अन्य कोणता तांत्रिक बिघाड झाला होता याबाबत लवकरच स्पष्टता करण्यात येईल. या अपघातात बसमधील सर्व प्रवासी सुखरूप असल्यानं मोठी जीवितहानी टळली आहे. मात्र महामंडळाच्या बसच्या देखभालीबाबत प्रश्नचिन्ह पुन्हा एकदा निर्माण झाले आहे. सध्या घटनास्थळी मोठी गर्दी असून वाहतूक पोलिसांनी मार्गस्थ करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. अपघाताच्या पुढील तपासासाठी वाहतूक पोलीस आणि एसटी महामंडळाचे अधिकारी कार्यरत आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.